Santosh Deshmukh हत्या प्रकरणात जे आरोपी पोलीस कोठडीत आहेत त्या सगळ्यांवरती मोका लावण्यात आला आहे, मात्र walmik karad यांचं नाव त्याच्यामध्ये नाही. अर्थात walmik karad यांच्यावरती मोका लावला गेला नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर मोका लावणे म्हणजे नेमकं काय किंवा मोका लावला म्हणजे नेमकं काय झालं, तर टोळीच्या लोकांना लपवून ठेवणे, मदत करणाऱ्यांना, टोळीचा सदस्य असणाऱ्यांना पाच वर्षे ते जन्मठेपेच्या शिक्षेची तरतूद या मोका अंतर्गत कायद्यात आहे. टोळीनं जमा केलेली बेकायदा संपत्ती ज्याच्या नावे असेल त्यास ती तीन ते दहा वर्ष शिक्षा आणि एक लाख रुपये दंडाची तरतूद आहे. मोकाची कारवाई केलेला खटला हा विशेष कोर्टात चालवला जातो. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे आरोपी पोलीस कोठडीत आहेत त्या सगळ्यांवरती मोका लावला गेला, मात्र याच्यामध्ये walmik karad यांचं नाव नाही. बीडमधील इतर आरोपींवर मोका लावण्यात आला, पण walmik कराडवर मोका का लावण्यात आला नाही असा प्रश्न खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा उपस्थित केला. या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. खरं तर walmik karad यांच्यावर जो आरोप आहे किंवा जो गुन्हा आहे तर तो फक्त खंडणीचा गुन्हा आहे. अवदा नावाच्या पवनचक्की संदर्भातल्या कंपनीला खंडणी मागितली आणि त्या खंडणीचा गुन्हा वाल्मिक कराडवरती सध्या तरी नोंद आहे. म्हणजेच काय तर संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात अजूनही walmik karad यांच्यावरती कसलाही गुन्हा नोंद नाहीये. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणामधले जे आरोपी आहेत त्यांचे फोटो म्हणा, त्यांचे संबंध walmik karad यांच्यासोबत आहेत आणि walmik karad यांचे संबंध हे धनंजय मुंडे यांच्यासोबत आहेत. मात्र हे सगळं जाळं जरी असं असलं तरी सुद्धा फक्त संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे आरोपी आता सध्या आहेत walmik karad वगळता, तर त्या सगळ्या आरोपींवरती मोका अंतर्गत कारवाई केली जाणार आहे. मोका अंतर्गतची जी कारवाई आहे हा खटला विशेष कोर्टात चालवला जातो. त्याचबरोबर टोळीनं जी काही गुन्हेगारी होते किंवा संघटित गुन्हेगारी म्हणता येईल त्या संदर्भातला हा कायदा आहे. त्या संदर्भात जी बेकायदा संपत्ती असते ती जप्त होते आणि त्याचबरोबर इतरही बऱ्याच गोष्टींची तरतूद मोका अंतर्गत आहे. मात्र इतर आरोपींवरती जरी मोका लावला गेला असला तरी walmik karad यांच्यावरती मोका अजून लावला गेला नाही. अर्थात काय तर walmik karad हे संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी त्यांचा संबंध नसल्याचं आतापर्यंत तरी सगळ्या बातम्यांच्या माध्यमातून स्पष्ट होत आहे. सुप्रिया सुळे यांनी हाच प्रश्न उपस्थित केला आहे की बीड घटनेतील इतर आरोपींवरती मोका लावला असेल तर वाल्मिक कराडवरती का लावला नाही? वाल्मिक कराडवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. ईडीच्या केसेसमध्ये वाल्मिक कराडचे नाव एक नंबरला आहे. विरोधी पक्षातील नेत्यांना ईडीची नोटीस आल्यानंतर तात्काळ अटक झाली, मग त्यांना का होत नाही? वाल्मिक कराडकडे कोणाची माहिती आहे, त्यामुळे त्यांना स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते. ज्या ज्या मागण्या नेत्यांनी केल्या आहेत, आरोप केले आहेत, त्याचे उत्तर खरं तर तपासले पाहिजे अशा पद्धतीचं सुद्धा मत खरं तर सुप्रिया सुळे यांनी माध्यमांसोबत बोलताना व्यक्त केले. मात्र walmik karad हे आतापर्यंत या सगळ्या प्रकरणात सेफ कुठंतरी पाहायला मिळतात. संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंध असल्याचा अजूनही काही पुरावा walmik karad याचा उघड झाल्याचं पाहायला मिळत नाही. त्याच्यामुळे बाकीचे जे आरोपी आहेत तेच फक्त संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपी असल्याचं कळतंय. मात्र walmik karad यांच्यावरती खंडणीचा गुन्हा आहे आणि त्या खंडणीच्या गुन्ह्यात walmik karad सध्या तरी कोठडीमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत येण्याचं काम होणार आहे, त्यासाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.